आधीच कमी स्टाफ असताना आयजीएम येथील डॉक्टरांना अन्य रुग्णालयात पाठविल्याने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील रुग्णांची होत असलेली हेळसांड आणि औषधासाठी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर असतानाही ते अद्याप न मिळाल्यासह रुग्णालयात हलगर्जीपणा दिसत असल्याचा आरोप करत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरले. अखेर डॉक्टर देशमुख यांनी बाहेर पाठविण्यात आलेल्या डॉक्टरांचे आदेश रद्द करण्याचे आश्वासन देत अन्य स्टाफच्या नेमणुकीसाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील सीसीटीव्ही योजनेच्या शुभारंभाच्या निमित्ताने आमदार राहुल आवाडे हे रुग्णालयात आले होते. त्यावेळी विविध प्रश्नावरून आमदार आवाडे यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर देशमुख यांना धारेवर धरले. या रुग्णालयात दैनंदिन एक हजारपेक्षा अधिक रुग्ण तपासणी व उपचारासाठी येतात. रुग्णालयात स्टाफची कमतरता असली तरी या ठिकाणी उपचार व्यवस्थितपणे होतात. मात्र स्टाफची कमी असताना जिल्हा शल्य चिकित्सक देशमुख यांच्या आदेशाने काही वैद्यकीय अधिकाऱ्यांना अन्य रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. त्यामध्ये रेडिओलॉजिस्ट यांचाही समावेश असल्याने रुग्णालयातील सोनोग्राफी सेवा विस्कळीत झाली आहे. वैद्यकीय अधिकारीच नसल्याने रुग्णांना सोनोग्राफीसाठी थेट पंधरा दिवसांनी येण्याचा सल्ला दिला जात आहे. शिवाय या ठिकाणी नर्सिंग कॉलेज मंजूर असताना त्याच्यासाठीही आवश्यक निधी देण्यास वरिष्ठ कार्यालयाकडून टाळाटाळ होत असल्यामुळे कॉलेजचे कामही रेंगाळत आहे. त्याचबरोबर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयासाठी मंजूर असलेल्या सुविधा अन्य रुग्णालयात पाठविण्यात येत आहेत. तीनशे बेडची मंजुरी असताना कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येमुळे सध्या दोनशे बेड सुरू आहेत. मागणी करूनही या रुग्णालयात आवश्यक स्टाफ, औषधे देण्याबाबत वरिष्ठ कार्यालयास इतका रोष का आहे, असा सवाल उपस्थित करून आमदार आवाडे यांनी डॉक्टर देशमुख यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली.